कवी, ही चप्पल
त्यांचीच आहे.
म्हणजे त्यांनी
नाही.
मग कुठे गेलं त्या? आणि त्यांची चप्पल इथं कशी काय?
म्हणजे खरंच त्यांनी
जीव दिला की काय?
मगाशीच माझ्यापाशी मन मोकळं केलं आणि आता
चुकी तर खरी माझीच आहे. त्यांना मागाशी अडवायला पाहिजे होत. असला विषय झालाच नसता ह्यो.
तुम्ही जरा शांत बसा. असं काय झालं नसेल.
निलांबरी, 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 निलांबरी.
हो कवी, निलांबरी.
कादंबरी पाहिजे.
तुम्ही ठीक आहेच ना? हा, मला वाटलं. काय वाटलं? जीव दिला असंच ना? हो, म्हणजे तिकडं तुमची चप्पल.
अहो, तुमची चप्पल बघून पाण्यात त्या हातभर फाटली की आमची.
पण ती चप्पल तिकडं कशी काय आली?
ए बधीर, ते आडाव जीव द्यायला गेल्यात म्हणजे चप्पल तिथंच असणार ना?
मग या इकडं काय करतात?
तुला काय करायचंय? आहेत ना सुखरूप ते आता, बस की जरा शांत.
तुम्ही शांत बसा जरा. नेमकं काय झालं?
काय करत होतीस?
जे करायला पाहिजे होतं तेच.
एवढा स्वस्त वाटला का जीव? उठला की लगेच दिला.
मग जगून तरी काय करू? हे असलं जगण्यापेक्षा मेलेलंच बरं नाही का? सोडा मला, मला सोडा, मला नाही जगायचं.
चल तू, चल चल तू चल
सोडा, सोडा तुम्ही मला, मला नाही जगायचं.
चल.
सोडा, सोडा मला, सोडा. नाही मला राहायचं.
लय हौस आली का मरायची? मग जा जा मर जा.
मग जगून तरी काय करू मी? ज्यांच्याकडे बघून 20 वर्ष जगले ते पण राहिले नाहीत आता, आणि ज्यांच्या आठवणीत 20 वर्ष काढली त्यांनी पण तोंड फिरवले. मग कुणासाठी जगू मी?
आता चांगली झाली तुला.
जाणीव व्हायला माझी अवस्था तर जाणून घेतली का कधी कोणी?
काय जाणून घ्यायची तुझी अवस्था सांग ना, काय जाणून घ्यायची? 20 वर्षापूर्वी तुझ्यामुळं माझी आणि माझ्या भावंडांची जी अवस्था झाली ना त्याचा तू विचार पण करू शकत नाहीस. माझा जीव तर तेव्हाच सुटलेला. ह्या 20 वर्षात, ह्या 20 वर्षात माझी जी काय अवस्था झाली ना ते माझं मलाच माहित.
स्वतःच्या पोळीवर तूप ओढलं म्हणजे झालं होय ना? मग समोरचा तिकडे उपाशी का मरेना?
म्हणजे काय म्हणायचंय का तुला?
स्वतःची परिस्थिती अगदी गळा फाडून फाडून सांगताय, पण समोरच्याला आपली बाजू मांडू द्यायची होती ना. पण नाही, सगळे भोग तुम्हीच भोगलेत ना,
हो, मीच भोगलोय, आता पण भोगतोय. आणि हे भोग माझ्या वाटेवर तुझ्यामुळे आले.
माझ्यामुळे आलेत ना. मग कशाला वाचवलं मला? मरू द्यायचं होतं ना.
तुम्ही लिस्तर माझ्या या अवस्थेवर कोण रडणार? माझं प्रेत झाल्याशिवाय तुला मरता नाही येणार. जिवंतपणी मरण यातना काय असतात ना त्या भोगायला लागणार तुला, त्या भोगायला लागणार तुला.
बरं मी काय म्हणते, हे सगळं सोडून आपण नव्याने सुरुवात करूयात ना, म्हणजे सगळं काही ठीक होईल. तुम्हाला असं वाटतंय ना की सगळं माझ्यामुळे झालं, तर मी तुमची माफी मागते, मी तुमची माफी मागते. हवं तर मी तुमचं पाय धरते, मला माफ करा. बोला काहीतरी, बोला काहीतरी, काहीतरी बोला.
आज ना उद्या त्याला पण जाणीव होईलच ना.
त्याला कधी व्हायचं तेव्हा होते जाणीव. होय हो, तुम्ही काय एवढं जीवाला किकलायसा?
नको झालाय जीव मला.
का एवढ्यात हार मानली?
अजून किती दिवस माझ्या परिस्थितीचे पुरावे घेऊन फिरू मी?
जोपर्यंत समोरच्याला दिसत नाही तोपर्यंत.
कधी दिसणार?
पुरावा? ते पुरावा आणून द्या की माझ्याकडे, मी देतो की त्या याड्याला नेऊन.
हे तू गप्प रे बाप्या. बरं मी काय म्हणते, आधी इथून जाऊया, मग निवांत बोलू. आधीच चिखलात दळून आलोय आम्ही.
हो, चिखलान तुझं पायाला फोडील ना, एवढा एवढा फोड आला पाहिजे म्हणजे कळेल तुला. बरं ते राहू दे, ही चप्पल घ्या तुमची. आणि दुसरी चप्पल कुठं आहे? असू दे. आणि हो, आता ह्या अंगाला चला, नाहीतर तिकडे न्या परत आम्हाला आडाकडे आणि काट्यात लावा पळायला. चला.
तुम्ही नका लय लोड घेऊ, आणि असं जीव बीव द्यायचं तर पहिल्या डोक्यातनं काढून टाका.
कसं काढू डोक्यात? काहीच मनासारखं होत नसेल तर असले विचार डोक्यात घर करणारच ना.
असं तसं विचार येणारच आहे, तर चांगला विचार करायला काय हरकत आहे. आणि मी काय म्हणते, रडक्या विचाराचं सामान बाहेर फेकून द्यायचं आणि सरळ खोली रिकामी करायला लावायची आणि त्याच्या बदल्यात चांगल्या विचाराचं भाडी करू भरायचं. बस एवढं सोपं आहे.
तुम्ही सगळे आहात ना सोबत, मग नाही येणार असे विचारात.
हा, असंच हसत राहावा. हसताना या भिंगरीपेक्षा बी उजळ दिसतायसा.
हो मग आहेच मी तुझ्यापेक्षा उजळ.
हो काय पण कुठे येतो एवढा कॉन्फिडन्स?
होय हो कवी, ह्या कादंबरी बाय एवढं रडले की तोंड का करते काय? आणि ते दिसतेत माधुरी दीक्षितगत आणि अलका कुबलगत का करायला लागल्यात? हो बोला की.
ज्यांच्या डोक्यावर विचारांचं ओझं असतं ना त्यांचा हसू त्याच्या खालीच दडपून जात.
सरळ सांगताच येत नसेल तुम्हाला, आहे ना?
मी काय केलं आता?
नाही, माझंच चुकलं तुम्हाला विचारून.
म्हणजे?
म्हणजे अहो ही बायासारखी का रडत असती?
टेन्शन आहे त्यांच्या मागं, मग कशा असतील?
मग असं सांगा की जरा सरळ, हा त्यांच्या डोक्यावर लय वजा आहे आणि हे आहे. चला
चल.
चालते, चला मग.
चला की मग.
चला मग
चला म्हणजे या तुम्ही.
येतेच की मग.
येतेच की मग.
मग
जावा तुम्ही.
जावा वय असं म्हणा की मग.
खरं जाऊ?
का काय राहिलंय का?
हा म्हणजे आता आहेत का घरात?
तिच्याकडे काय काम आहे?
ते नाचण्याचं पापड बनवतात ना,
बनवते की.
आपल्याला 1 किलो पाहिजे.
नाचण्याचं पापड पावसाळ्याच्या दिवसात. पप्या जा रे हिला घेऊन.
नाही भेटत मग ऑर्डर तर घेऊन ठेवा आपली.
ए पापडवाले चल.
चलच, असं पण त्या घुमण्यावर बोलून काही उपयोग नाही.
नाही तसं पण तुला बोलायला ते पापडच घावले आणि ते पण नाचण्याच. कसलेल्या का करपाडलेलं तुमचं प्रेम.
तुझ्या त्या पाहुणी बाईपेक्षा तर बरंच आहे.
काढलंस का पाहुणे बायचं नाव? सगळा घोळच केलाच, आता परत टेन्शन मध्ये. पाहुणी बाय प्रेमाबरोबर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाहुणी बाय आजाद केलंय तुम्हाला. चले जातो मी, लय कंटाळा आलाय मला.
मी पण जाते, एक झोप काढते, लय वैतागले आज.
चालते चालते जा. आईला काकी पेढी पडा बापजी. आणि ते ना हो, हल्ली तुमची तब्येत लयच कमी होत चालल्या, काय खाता बितायचा का नाही?
भिंगरे इकडे ये. अगं तुला काही लाज बीज आहे का नाही? दिवसभर उंडगत असतेस ती, तर फिरतेस ती फिरतेस पुन्हा बरं ग त्या काळा बरं. अगं गावावरनं वावळून सोडलेला हे वळू आहे वळू.
गप ग तू, उगाच कालवा करू नको, चल पहिले घरात.
आईला ह्यांच्या पुरीच्या वाटणीचं खाऊन खाऊन फुगल्यात आहे पाक, आणि मला सांगतात आहे. आणि शेजारची शेजारची दार लावून जेवण करतात का तर ह्यांच्या घरात वास घुसू नये म्हणून. आणि मला सांगतात आहे गावाहून वळू सोडलाय म्हणे. स्वतः काय आहे असू दे की ढोमच्या. बिगरे आईला सरळ सांग, नाही तर सांगितलंच असतं बघ, डोकं माझं खायचं नाही बघ काय.
गावात येऊन 4 दिवस झाले, पण अजूनही त्यांच्याशी भेट नाही. कवी आणि बाकी मंडळी पण त्यांना भेटवून देत. नक्की कारण काय असेल? काय असो, पण मी त्यांना भेटणार, त्यांच्याकडून शिकणार. बघू देव तर किती माझ्या जिद्दीपुढे टिकतोय. पाणी.
नाट्यकर्मी, साहित्य, संगीत, कलाविहीन साक्षात पशु. कलेशिवाय माणूस म्हणजे जणू एक जनावरच. नाट्यकर्मी तुम्ही?
ए, मी नाही नाट्यकर्मी, मी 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 रोगी आहे, रोगी आहे, मी रोगी आहे, मी रोगी आहे, रोगी आहे, मी रोगी आहे,
अहो नाट्यकर्मी,
मी रोगी आहे, मी नाट्यकर्मी नाही.
कवी,
हा,
तुम्ही का त्यांना भेटवत नव्हता?
म्हणजे
म्हणजे माझी त्यांच्याशी का भेट घालून देत नव्हता?
तुला म्हणलंय ना भेटवतो म्हणून,
आल्यापासून हेच ऐकतोय, आज भेटवतो, उद्या भेटवतो. कधी भेटवणार तुम्ही त्यांना?
उद्या नक्की भेटवतो.
काय गरज नाही त्याची.
का?
मी भेटलो नाट्यकर्मींना,
तू म्हणजे ते
बघितली त्यांची ती अवस्था. आता फक्त माझ्या प्रश्नाचं निरसन करा म्हणजे झालं.
प्रश्न कोणते?
त्यांची ही अवस्था नक्की कशामुळे झाली हे सांगा.
आता बाद झाला ह्यो खेळ. आता मुळावरच घाव घालायचा. एक तर फाटेल तरी नाही तर तुटेल तरी. आता स्टार्टर मारलाय, बघू कोण आडवं येतंय ते.